नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण अगदी सोपा पराठा करणार आहोत की ज्याच्यामध्ये काही झंझटच आपल्याला जास्त करायची नाही आहे. तर त्याच्यासाठी जेवढे पराठे करायचे असतील तेवढी आपल्याला कणिक घ्यायची आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, नॉ-, नॉर्मल आपण जे पोळ्या करताना घेतो ते. मी साधारण एक पाच सहा पराठ्याची कणिक घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी मी दोन चमचे डाळीचं पीठ घालणार आहे. त्याच्याने पराठे मस्त खुसखुशीत होतात अगदी. चवीप्रमाणे मीठ घालूया. मी एक टीस्पून मीठ घेतलंय. अगदी चिमूटभर मी गरम मसाला घालणार आहे. चवीनुसार तिखट घालायचं आहे. हे माझं तिखट खूप जास्त तिखट आहे, त्याच्यामुळे मी एक टीस्पून जेमतेम तिखट घेतले आहे. याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. त्याच्यानंतर धन्या जिऱ्याची पूड घालणार आहे, साधारण एक टेबलस्पून. त्यानंतर तीळ घालायचे आहेत भरपूर. ज्वारी तीळ घ्यायचे शक्यतो, त्याची चव खूप छान लागते. त्याच्यानंतर हा मी थोडासा ओवा घेतलेला आहे, साधारण एक अर्धा पाऊण टीस्पून असेल तर तो आपण असा चोळून घालूया. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर पण घालू शकता. उकडलेला बटाटा असेल तर तो एक थोडासा मॅ-, अगदी बारीक करून किंवा बारीक खिसून घालायचा, त्याच्याने हे पराठे खूप छान मऊ होतात. आणि मी म्हणला की हा सगळ्यात सोपा पराठा आहे, तर याच्यासाठी मी वापरणार आहे कसुरी मेथी. आता कसुरी मेथी म्हटल्यावर आपल्याला काहीही झंझट करायची गरज नाही. कसुरी मेथी अगदी सहजपणे सगळीकडं उपलब्ध असते. थोडीशी अशी चोळून घालायची. मी साधारण एक अर्धी वाटी कसुरी मेथी घेतलेली आहे. याच्या जर मोठ्या काड्या असतील तर त्या मात्र काढून टाका. त्याच्यानंतर साधारण एक दोन चमचे तेल घातले आधी. हळद घालूया थोडीशी, म्हणजे असा छान रंग येईल. आणि चिमूटभर हिंग पण घालायचा. पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे पचायला सोपं जाण्यासाठी आपण याच्यामध्ये ओवा आणि हिंग घातलंय आणि याच्या अर्थातच चवीला सुद्धा खूप मस्त लागतात ह्या हे पराठे. त्याच्यामुळं तुम्हाला नसेल हिंग घालायचा तर नाही घातला तरी चालेल. आता हे सगळं साहित्य आपण आधी मिक्स करून घेऊया. हे साहित्य आधी हाताने छान मिक्स करून घेऊया. मंडळी, कसुरी मेथी वापरल्यामुळे मेथी चिरणं किंवा मेथीच्या याच्यामुळे पाना आपल्याला लाटताना फाटणं पराठा वगैरे हे काहीही होत नाही. नवीन नवशिक्यांसाठी अगदी मस्त हा पराठा आहे अगदी. आणि आता नॉर्मल आपण जसं पराठ्याचं पीठ मळतो तर तसं पीठ भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं, फार घट्ट पीठ भिजवायची गरज नाही आहे, कारण मी जसं आधी म्हणलं तसं मेथी जेव्हा आपण चिरून घेतो तर तेव्हा मेथीला पाणी सुटतं, ते पराठे लगेच करावे लागतात आपल्याला. पण हे मात्र नॉर्मल आपण जेव्हा हवं तेव्हा कणिक भिजवून हवं तेव्हा पराठे आपण करू शकतो. असं नॉर्मल जसं आपण पोळ्यांसाठी कणिक भिजवतो तर तशीच कणिक भिजवायची, फार घट्ट भिजवायचे नाही, नाहीतर मग ते पराठे कोरडे कोरडे होतात. आता थोडासा तेलाचा हात लावून मी हे बाजूला रेस्ट करायला ठेवते.
पंधरा ते वीस मिनिटं झाली आहे ही कणिक भिजून. आता आपण याचे पराठे करूया. तुम्हाला हवा तसा पराठा तुम्ही लाटू शकता, गोल, त्रिकोणी, चौकोनी. कुठलीही भाजी लागत नाही. घरात जे लोणचं वगैरे जे काय असेल त्याच्याबरोबर हे पराठे खूप मस्त लागतात. कसुरी मेथीचा असा मस्त छान असा खमंग वास येतोय. थोडासा असा पराठा लाटून घ्यायचा अर्धवट. त्याच्यानंतर ह्याच्यावर मी लावणार आहे थोडंसं तेल आणि मी आज याचा चौकोनी पराठा करणार आहे. तुम्ही नॉर्मल आपण जशी पोळी लाटतो त्रिकोणी घडी करून तसं केलं तरीसुद्धा चालेल. जरा असं मध्ये तेल जरा जास्त लावलं की पराठे खूप खुसखुशीत होतात आणि आपण जेव्हा हे बाहेर डब्यामध्ये वगैरे देतो तर ते छान सॉफ्ट राहतात. प्रवासामध्ये सुद्धा हे पराठे लवकर खराब होत नाहीत, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश कमी असतो, म्हणजे मेथी नसती कोरडी करून घेतलेली असते, तर त्याच्यामुळे हे पराठे नॉर्मल पराठ्यांपेक्षा जास्त टिकतात. तर हे पराठे मी लाटून घेते. तर हा पराठा लाटून झाला आहे. मी एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे, याला मी आता तेल लावून घेणार आहे आणि लोखंडी तव्यावर मस्त असे खमंग खरपूस आपण हे पराठे भाजून घेऊया. थोडंसं वरून पण तेल लावतीये. तुम्हाला लावायचं नसेल तर नाही लावलं तरी चालेल, नंतर बटर घेतलं तरी चालेल. मस्त असा खमंग वास येतोय कसुरी मेथीचा, खूप छान होतात चवीला. थोडे असे कडेने दाबायचे, म्हणजे मग काठाला जर थोडेसे जाड असतील तर ते पण व्यवस्थित भाजले जातात, भाजला जातो पराठा. या पराठा बरोबर असेल ते लोणचं कुठलंही घेतलं तरी चालतं, नाहीतर दही घेतलं तरीसुद्धा चालेल. मस्तपैकी कैरीचं लोणचंसुद्धा तयार आहे. हे लोणचं कसं करायचं त्याची लिंक मी तुम्हाला देईनच. लोणच्याचा मसाला पण घरीच केलेला आहे. त्यानंतर हे कैरी आणि मिरचीचं खार म्हणतात याला, किंवा कैरी आणि मिरचीचं असं खिसलेलं लोणचं आहे, याची पण लिंक मी तुम्हाला देईन. खूप छान झालं आहे. किंवा ह्याला कायरस आम्ही म्हणतो, तर या कायरसाची पण मी व्हिडिओ ऑल ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला देईन. ह्याच्यापैकी तुम्हाला पराठ्याबरोबर काय खायला आवडतं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे अगदी अगदी सोपे आणि झटपट होणारे मेथीचे पराठे नक्की करून बघा. छान खमंग वास सुटलाय. मी आता गरमागरम खायला घेतेय. तुम्ही मात्र कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.